इंग्लिशमधील पॅराजम्बल्स हा टॉपिक जो आहे त्याला मुलं घाबरतात, अक्षरशः तो सोडून देतात. पण हा सोपा टॉपिक आहे, याला जर समजून घेतलं नीटपणे तर अगदी सगळं समजेल. बघा, हा एक प्रश्न आहे आणि हे जे प्रश्न आहे ना, आपल्याला सराव करणं खूप गरजेचं असतो. हा एक प्रश्न आहे, मी तुम्हाला या ठिकाणी या लेक्चरमध्ये पाच प्रश्न सोडवून सांग दाखवतो, पण तुम्हाला पन्नास प्रश्नांचा सराव करावा लागेल अगदी. आणि हे पन्नास प्रश्न तुम्हाला A B C education या ॲप्लिकेशनवर फ्री मिळेल. स्टडी मटेरियल या फोल्डरमध्ये जायचं, ते तुम्हाला पन्नास प्रश्न मिळेल आणि त्यामध्ये मराठीत एक्सप्लेनेशनसुद्धा दिलेलं आहे मी की उत्तर कसे येतात. बघा, आता हे A B C D E हे पाच प्रश्न वाक्य आहे, ते वाक्य शफल केलेले आहे. याला एका स्टोरीमध्ये कन्व्हर्ट करा किंवा एखाद्या घटनेमध्ये कन्व्हर्ट करा, ठीक आहे ना. आता then जर म्हटलं तर then म्हणजे नंतर होते, म्हणजे या वाक्याने या पॅराग्राफची सुरुवात होणार नाही, समजून घ्यायचं. First first she brushes. She कोण? शी माहीत नाही, ती कोण माहीत नाही, म्हणूनच याने पण वाक्याची सुरुवात होणार नाही, म्हणजेच उतार्याची सुरुवात होणार नाही. फायनली, फायनली ते शेवटचं वाक्य आहे, म्हणजेच हे वाक्य शेवटी ठेवायचं. सी आलं शेवट, सी कुठे शेवट? तर सी शेवट इथे आहे. अच्छा, या सगळ्या ऑप्शन्समध्ये सी शेवट आहे, म्हणजे इथून पण इथून पण काही आपल्याला मिळालं नाही. प्रिया, प्रिया फॉलोज, प्रिया हे एक प्रॉपर नाऊन आहे. Priya follows a morning routine every day. हा, या वाक्याने पॅराग्राफची सुरुवात होऊ शकते, हे समजलं आपल्याला, ठीक आहे ना. तर दुसरी गोष्ट आफ्टर that, after दॅटने पण वाक्याची सुरुवात म्हणजे त्या पॅराग्राफची सुरुवात होणार नाही. म्हणजे तुम्हाला वाक्य येईल, आपण पॅराग्राफ समजायचं, ठीक आहे ना. मग आता प्रिया, प्रियाने पॅराग्राफची सुरुवात झाली. प्रिया कुठे आहे? डी मध्ये. डी एक नंबरला आहे, एक दोन तीन चार आणि पाच नंबरला वाक्याला पाहिजे. आता एक नंबरला डी आहे, डी कुठे आहे? डी इथे आहे, इथे आहे आणि इथे आहे. म्हणजे आपोआपच बी नंबरचा ऑप्शन कट झाला आणि डी नंबरचा ऑप्शन कट झाला, समजलं? म्हणजे पाच पैकी आपण दोन ऑप्शन कापले, मग राहिले तीन ऑप्शन. आता बघा, Priya follows a morning routine every day. आता प्रिया काय, आपण सगळेच मॉर्निंग रुटीन फॉलो करतो, ठीक आहे ना. मग आता यानंतरचं काय, हे दिलं आपण जस्ट इंट्रोडक्शन की बुवा Priya follows a morning routine every day. मग काय, मग काय आपण काय म्हणतो, मी सकाळी सहा वाजता उठतो, नंतर नंतर म्हणजे then, then she goes to school by bus. मग ती उठल्यानंतर पटकन स्कूल बस जाते काय? नाही.
म्हणजे हे वाक्य डी नंतर ए येईल, पण लगेच येईल का? नाही. मग पाहायचं ए येणार नाही. मग first she brushes her teeth and takes a bath. हा, म्हणजे प्रिया सकाळी उठते, मॉर्निंग रुटीन तो तिचा आहे, तो फॉलो करते पहिल्यांदा. म्हणजे या ठिकाणी काय केलं आपण, प्रियाने वाक्य सुरू केलं डी, एक दोन तीन चार आणि पाच, इथे आपण डी लिहिला. ठीक आहे, म्हणजे आपण हे दोन ऑप्शन्स कापून टाकले. आता प्रिया नंतर काय येईल, फर्स्ट शी ब्रशेस, म्हणजे तिची आपण ॲक्शन दाखवली. तिची पहिली ॲक्शन काय असेल, first she brushes her teeth and takes bath. ती तिचं ब्रश करते, नंतर आंघोळ करते, म्हणजे बी आला. इथे डी बी कुठे आहे? डी बी, डी बी इथे आहे, डी बी इथे आहे, म्हणजे हा डी ए कट झाला. म्हणजे आपल्याला प्रश्न कितीही मोठे आले असले तरीही त्याच्या ऑप्शन्सवरून जास्त जवळ जाता येते उत्तराच्या, समजलं ना? म्हणून हे काटणं आवश्यक आहे, याचा सराव करणं खूप गरजेचं आहे. सराव जितकं जास्त कराल तेवढं जास्त तुम्हाला हे फायद्याचं ठरेल. ठीक आहे ना? मग आता first she brushes her teeth and takes bath, bath केलं, मग काय होईल, मग दुसरी ॲक्शन काय झाली, दुसरी action then she goes to school, हे पण होऊ शकते, पण त्याच्या आधी काही आहे का ते बघून घ्या एकदा. आफ्टर that, हा, then she goes to school, after that she eats her breakfast, म्हणजे तिनं आंघोळ केली, ठीक आहे, दात घासले, आंघोळ केली आणि ब्रश केला, म्हणजे बाय बस, तिथं बसला गेली, बस बस जवळ गेली, होणार नाही. ए फर्स्ट, ओके, हां, after that she eats breakfast, पहिले ती ब्रेकफास्ट करेल आणि नंतर मग ती बस पकडेल. ठीक आहे, ए असं आहे ते. आणि फायनली म्हणजे शेवटचं वाक्य सी कुठे आहे हे, D B E A C कुठे आहे, D B E A C एक नंबरचं करेक्ट आहे. सोपं आहे, काही कठीण नसते, फक्त सराव गरजेचा असतो. सरावासाठी घाबरायचं नाही. हे आपलं प्ले स्टोअरला A B C education application आहे. या ॲप्लिकेशनमध्ये तुमचा हा कोर्स आहेच, भूमी अभिलेखचा पॅकेज आहे ॲक्च्युली मराठी इंग्लिशचं. आणि तुम्हाला सराव करण्यासाठी काही गोष्टी पाहिजे असेल तर या ॲपवर जाऊन तुम्हाला सराव करण्यासाठी हे जे पॅराजम्बलचे पन्नास प्रश्न, अगदी पन्नास प्रश्न, त्याचे एक्सप्लेनेशनसुद्धा दिलेले आहे, फ्रीमध्ये आहे, काही तुम्हाला त्याची फी पडणार नाही. ठीक आहे, ॲप इन्स्टॉल करून घ्या, लिंक दिलेली आहे खाली डिस्क्रिप्शनला. बघा question number two, he is a very hard working and honest boy. आता कोण ही माहीत नाही, मग पण हीने पण वाक्याची सुरुवात, वाक्याचे म्हटलं मी की समजून जायचं की पॅराग्राफ म्हणते बसवर, नाही थोडं वाक्य येऊन राहिलं. ठीक आहे ना, मग आता वाक्य ही येईल, ठीक आहे, ओके, पण वन डे, वन डेने पण येईल, सोने मात्र येणार नाही. राहुल आहे, he knows, ही म्हणजे कोण माहीत नाही, पण राहुल आहेच.
ठीक आहे ना. He is a very good, हे हार्ड, हे माहीत नाही ही कोण आहे. राहुल आहे ना, मग राहुलने करा, ऑलमोस्ट राहुलने येईल. One two three four five म्हणजे पॅराग्राफची सुरुवात, उतारा जो आहे किंवा स्टोरी आहे, कथा आहे किंवा एखादी घटना आहे, घटना त्याची सुरुवात राहुलने होईल. Rahul is the student of five class, class class fifth, ठीक आहे ना. पाचव्या वर्गाचा राहुल विद्यार्थी होता. ओके, हां. मग हा डी, डी ने झाली सुरुवात. कुठे आहे डी? इथे आहे डी आणि इथे आहे डी. बाकीचं कट करा, बी डी आणि ए कट, ई कट करा. म्हणजे आपला ऑप्शन एकतर ए आहे किंवा सी आहे. मग आता हा इथे सी सी म्हणतो म्हणजे हा फायनल आहे, सीचं वाक्य तर शेवटच आहे, सोने दिलेला बरोबर आहे. So he immediately went to the teacher and handed it over, बरोबर आहे. पण इथे लिंक लागत नाही, डी ने झाली सुरुवात. मग आता डी नंतर ए पाहिजे की डी नंतर बी पाहिजे हे ओळखून घ्या. डी पहिला आहे, Rahul is a student of class five. मग इथे हिंट दिलेली आहे याने ऑलरेडी, ए घ्या किंवा बी घ्या, सी किंवा ई घेऊ नका, डी घेऊ नका. Okay, Rahul is a हा student of class five, he is very hard working and honest boy घेता की one day he found a wallet, काय घेता? इथं काय तुमचा इथं बुद्धीचा कस लागतो, ठीक आहे ना. तर्क कसा लावाल तुम्ही? इंट्रोडक्शन केलेलं आहे आपण, Rahul is the student, Rahul एक पाचव्या वर्गातला मुलगा आहे. हा, मग आता काय, आता जेव्हा आपण कोणती स्टोरी सांगतो तेव्हा त्याच्याबद्दल काय सांगायचं, काय लिहायचं? राहुल एक पाचव्या वर्गातला मुलगा आहे हे आपल्याला समजलं. मग मग काय, मग ए पाहिजे की बी पाहिजे? इथे दिलेले फाईट, इथे आहे खरं द्वंद्व, हे समजलं की उत्तर निघते आपलं. He is a very hard working and honest boy किंवा one day he found a wallet on the playground. आता बोला बरं, राहुल म्हटलं की नाही आपण, प्रपो हे काय आहे, प्रॉपर नाऊन आहे राहुल. मग जेव्हा आपण एखाद्या माणसाचं इंट्रोडक्शन करतो की बाबा राहुल is my friend, नंतर लगेच ही येते ना, हां, he he is a very hard working and honest boy. म्हणजे राहुल म्हटलं आपण, आपण राहुलबद्दल बोललो, लगेच तो कसा आहे पटकन सांगितलं एखाद्या दिवशी. नंतर मग स्टोरीला सुरुवात झाली. One day one day he found a wallet on the playground. एक दिवस त्याने त्याला प्लेग्राऊंडमध्ये एक वॉलेट सापडलं, पाकिट सापडलं. मग त्यानं म्हणजे या डी नंतर काय येईल, ए येईल, डी नंतर ए येईल, हा, आणि मग बी ई सी, मग हे B. One day he found a wallet, नंतर मग काय E, he knew it was not his wallet. त्याला समजलं की बुवा हे आपलं आपलं नाही आहे. मग त्यानं काय केलं, सो he immediately म्हणजे पटकन, immediately went to the teacher and handed it over. Hand over म्हणजे काय होते, हँड ओव्हर हे एक फ्रेज आहे, ठीक आहे ना. हँड ओव्हर म्हणजे त्यांच्या हाती देणे. आपण म्हणतो ना पदभार हाती सोपवला, सोपवणे, हँडओव्हर करणे. ठीक आहे ना. मग आपल्याला हे समजलं पाहिजे. हे समजण्यासाठी समजण्यासाठी सराव खूप गरजेचा आहे. सराव करून घेतलेला आहे आपण ऑलरेडी. आपल्या या ह्या कोर्समध्ये आपण सराव घेतलेला आहे ऑलरेडी, पण तरीही तुम्हाला आणखी सराव घ्यायचा असेल, पाहिजे असेल किंवा कोर्स केलेला असेल, कुठे इथे नाही कुठेही केलेला असेल, पण एक सराव गरजेचा असेल तर तो आपल्या ॲपमध्ये ती नोट्स फ्री आहे. घ्या. पन्नास लेख पन्नास टॉपिक्स आहे, त्यामध्ये पन्नास प्रश्न आहे. काही अडचण आली मी तयार आहे, मला कधीही विचारा. असं गरजेचं नाही की बुवा आपलेच विद्यार्थी पाहिजे, कोणीही विचारा, काही हरकत नाही. मी माझं शिकवणं काम आहे. ठीक आहे ना. A B C D E हे पाच वाक्य आहे. आता काय फर्स्ट, हो याला लावा sequence wise, one two three four five. First it was very small, काय माहीत नाही, सोडून द्या, त्याने सुरुवात होणार नाही आपल्या पॅरेग्राफची. We want we watered it every day, it काय माहीत नाही, सोडून द्या. नाव नाव म्हणजे पहिले काहीतरी झालं आहे आणि आता हा नाव आत्ता म्हणून राहिला, याने पण पॅराग्राफची सुरुवात होणार नाही किंवा कोणा घटनेची होणार नाही. We planted, we ने होईल, वी म्हणजे आम्ही, ठीक आहे ना, स्लोली होणार नाही. D, we planted a mango seed in our garden. आम्ही आम्ही मँगो सीड लावली म्हणजे आंब्याचं बी पेरलं. ॲक्च्युली आपण आंब्याची इथे आंब्याचे झाड लावत असतो, पण आपण बी पण पेरतो समजा, ठीक आहे ना, ओके. मग आता we planted a mango seed in our garden म्हणजे आम्ही आमच्या गार्डनमध्ये मँगोची बी बी असते ना ती लावली. ओके, ते बी असते, मग त्याला असं झाड फुटतं लहानसं, मग ते झाड आपण कुठेतरी लावतो. ठीक आहे, चलो. We planted a mango seed in our garden म्हणजे डीने वाक्याची सुरुवात झाली. आता काय झालं लागेल सांगा बरं मग. First is it was very small, we watered it every day, now it has grown into a big tree. हां, बिग ट्रीपर्यंत येईपर्यंत वाक्य संपून जाते. ते शेवटचं वाक्य आहे ते सी बघा, शेवटचं वाक्य आहे सी, इथे सी लागेल. हां, we planted a mango seed in our garden. Okay, आता म्हणजे डी ने वाक्य सुरुवात, ए कापा सी कापा, डी डी डी, मग डी नंतर ए पाहिजे की बी पाहिजे हे बघा. We planted a mango seed in our garden, first it was very small का we watered it every day. पहिले तर स्मॉलच राहील ना ते, नंतर आपण बरोबर स्लोली प्लांट वॉटर ग्रो. पाहता हे झालं सुरुवात इथून. We planted a mango seed in our garden. Okay, नंतर फर्स्ट आपण पहिले एक सांगितलं की बाबा आपण एक सुरुवात केली एखाद्या गोष्टीची, मँगो ट्री आपण लावलो, सुरुवात झाली. नंतर मग काय, पहिल्यांदा काय केलं आपण, first it was very small, ते खूप छोटं होतं, लहान होतं, म्हणजे A. We watered it every day, आम्ही त्याला रोज पाणी घालायचो. B. Slowly a plant was slowly a small plant, नाही बघा कसं आहे, शब्दाला शब्द जुळला पाहिजे. We planted a mango seed in our garden. First it was very small आणि अ स्मॉल वॉटर्ड, हा असं लागते ते, and a small what plant started to grow. We water it म्हणजे ए नंतर ई, इथे ई पाहिजे, ए डी नंतर ए आणि इथे ई पाहिजे. हां, इथे ई पाहिजे, कारण स्मॉल प्लांट आणि व्हेरी स्मॉल, स्मॉल स्मॉल एकत्र आलं पाहिजे, कारण तो सिक्वेन्स असतो, तो चुकला आणि मग लगेच मग स्मॉल बिग स्मॉल असं येऊ शकत नाही. स्मॉल स्मॉल किंवा बिग बिग इनिशियल ज्या स्टेज असतात ना वाक्याच्या, त्या जुळल्या पाहिजे. आणि म्हणून बघा, we planted a small mango mango seed in our garden. First it was very small. स्मॉलला लगेच इथे लिंक पकडून घ्या. Slowly a smart plant started to grow. We water it every day and now it has grown into a big tree. समजलं? म्हणजेच काय लागेल इथे? ई झाला ना, इथे बी, म्हणजे D A E B C कुठे आहे? D A E B C आहे उत्तर करेक्ट. असं असते ते सगळं. चौथा प्रश्न पहा. She felt very happy. She कोण माहीत नाही म्हणून ते सोडून द्या, त्याने होणार नाही सुरुवात. हर मदर गेव हर, हा हर मदरने वाक्य सुरुवात होईल. शी ओर, शी कोण माहीत नाही, कारण इथे नाव असलं तर मग प्रोनाऊन घ्यायचं. It was pink, काय काय होतं पिंक माहीत नाही. They all like, कोण दे माहीत नाही, म्हणून पॅराग्राफची सुरुवात होईल हर मदरने. Her mother gave her a beautiful dress on her birthday. ठीक आहे ना. बी, बीने वाक्याची सुरुवात होईल. वन टू थ्री फोर आणि फाईव्ह. बीन झाली वाक्याची सुरुवात. Her mother gave her a beautiful dress on her birthday. मग काय, मग ड्रेस बद्दल बोलतो की नाही आपण, मग पटकन हे झालं इंट्रोडक्शन वाक्याचं. आता आता काय होईल, आता शी फेल्ट व्हेरी हॅपी काय नाही, काहीतरी पहिले त्या ड्रेसबद्दल बोलावं आपल्याला बोलावं लागेल. She gave her she her sorry her mother gave her a beautiful dress on her birthday. Okay, नंतर मग काय, it was pink असं म्हणलं ना, it was pink and had a white belt. त्या ड्रेस तो ड्रेस पिंक होता आणि त्याला पांढरा असा पट्टा होता. म्हणजेच काय केलं आपण, हा जो ड्रेस आहे या ड्रेसबद्दल आणखी एक वाक्य टाकलं, म्हणजे इथे डी आलं, म्हणजे बी डी आलं, बी डी. ओके, ड्रेस होता. ओके, नंतर मग काय झालं, she she wore it immediately. She felt she felt very happy. They all like, they कोण, शी वोर इमिजिएटली अँड हा फ्रेंड्स, फ्रेंड्सला दाखवायला गेली. शी ओर, बघा ड्रेस, तिच्या आईने तिला ड्रेस दिला, तो ड्रेस पिंक होता, त्याला पांढरा पट्टा होता, तिने पटकन तो घातला. शी ओर, आता हे जे आहे ना हे वाक्य मदत घ्यावं लागेल.
आईने ड्रेस दिला, ड्रेस कसा होता? पिंक होता. त्याला शी फेल्ट व्हेरी हॅपी. म्हणजे बी डी बी डी नंतर ए आहे का? B D, she felt very happy. She हां बरोबर आहे. तिला ड्रेस दिला, ड्रेस पिंक होता, पांढरा पट्टा होता, तिला आनंद वाटला. She wore, she felt very happy. A A टाका इथे, ए टाका मधात, A. She felt very happy. She wore it immediately and went to show her friend. तिला तिच्या मित्र, तिने पटकन घातला ड्रेस, इमिजिएटली पटकन घातला आणि त्याच्या मित्रांना दाखवायला गेली. म्हणजे सी नाही, ड्रेस दिला, ड्रेस पिवळा, ड्रेस पिंक होता. नंतर मग शी ओर, शी ती हॅपी झाली. आता सिक्वेन्स आहे, सी लावायचा की ए लावायचा आधी? बी डी बरोबर आहे, बी डी बरोबर आहे. बी डी कुठं? B D B D B D किती आहे? बी डी बी डी इथे आहे. वन टू, हे तर कट झाले आता. ठीक आहे, अभ्यास असा करायचा. बी डी ए का बी डी सी ही महत्त्वाची गोष्ट आहे. माझा बघा, आईनं तिला ड्रेस दिला बड्डेला, तो ड्रेस पिंक होता आणि ती हॅपी झाली. She wore it immediately and went to show her friends. She felt very happy. नाही, फ्रेंड्स नंतर लगेच दे येणार, कारण हा जो दे आहे ना, they they all like like dress very much. हा जो ड्रेस, हा जो दे आहे तो फ्रेंडसाठी आहे. म्हणजे सी नंतर ई पाहिजे. कुठे आहे? सी नंतर ई पाहिजे. हां, म्हणजे हे जो ए लिहिला आपण तो बरोबर आहे. शी फेल्ट व्हेरी हॅपी. तिला ड्रेस, तिला आईने ड्रेस दिला बड्डेला, ड्रेस पिंक होता, पांढरा त्याला पट्टा होता, त्याला खूप आनंद झाला. पटकन तिने ड्रेस घातला, मित्रांना दाखवायला गेली आणि मित्रांना तो आवडला. छोटीशी गोट घटना असते, छोटीशी स्टोरी असते, ती आपल्याला सिक्वेन्सने लावता आली पाहिजे. त्यासाठी आपलं वाचन चांगलं असलं पाहिजे. लहान मुलांची पुस्तकं वाचा, आपोआप समजते या गोष्टी सगळ्या. लहान मुलांचेच वाचा, कारण I B P S जो सरळ सेवा आपल्या इथे महाराष्ट्र गव्हर्नमेंट, तर ही सरळ सेवा सोपी असते. हां, तुम्ही बँकिंगची म्हणाल तर मग त्यामध्ये अर्थशास्त्राच्या गोष्टी असतात, आणखी मोठ्या मोठ्या गोष्टी असतात, लेंदी वाक्य असतात. पण सरळ सेवा म्हटलं ना, एम पी एस ही सरळ सेवा म्हटलं ना तुम्हाला कर्मचाऱ्यांची, I B P S, T C S हे असे असतात. ठीक आहे ना, म्हणून सराव करणं खूप गरजेचं असतो. बघा, सो he decided, माहीत नाही कोण आहे ही. The doctor gave him, him कोण माहीत नाही. मोहित, हां मोहित महत्वाची गोष्ट आहे. Mohit C, Mohit had a bad stomach ache. Stomach ache म्हणजे काय, ते पोटदुखी. फॉर टू डेज. मोहितला दोन दिवसापासून त्याचं पोट दुखून राहिलं होतं. मग काय झालं? One two three four five. पहिले पहा मग, so he decided to visit a doctor, बरोबर आहे. Doctor gave him some medicine, बरोबर आहे.
हां, सो सरळ सरळच आहे. मोहितला आधी घ्या कारण तो प्रॉपर नाऊन आहे. मोहित घेतला आपण. मोहितला खूपच खूपच भयंकर पोटदुखी होती. नंतर त्याने विचार केला की he decided to visit a doctor. त्यांना डॉक्टरला व्हिजिट केली एलिया. ठीक आहे. मग the doctor gave him some medicine. बरोबर आहे, सिक्वेन्स बघा ना. त्याच्या पोट दुखलं, तो दवाखान्यात गेला, डॉक्टरने मेडिसिन दिली, म्हणजे बी. नंतर मग the doctor ask him to take rest rest for one day. म्हणजे तुम्ही बुवा एक दिवस आराम करा असं अर्धे डॉक्टरांनी सल्ला दिला किंवा तुम्ही कामाला जाऊ नका, ऑफिसमध्ये जाऊ नका, कोणतं काम करू नका, आराम करा. डी. मग ही टूक मेडिसिन, त्याने औषध घेतलं अँड फेल्ट बेटर सून. मग त्याला बरं वाटलं. सोपं सोपं काही याच्यामध्ये काही नसते हो, काय सोपं सोपं सगळं असते. ठीक आहे ना, सगळं सोपं असते, फक्त एवढं तुम्हाला ते समजलं पाहिजे, तुम्ही टॅकल केलं पाहिजे बरोबर, प्रॅक्टिस केली पाहिजे. जितकं जास्त प्रॅक्टिस कराल तितकं जास्त तुम्हाला हे समजेल. ठीक आहे ना. हे पाच प्रश्न झाले. हा, हे एक Question Bank पण आहे आपल्या ॲपमध्ये. ठीक आहे ना, Question Bank पण तुम्ही घेऊ शकता. चांगला अभ्यास होतो, सराव होतो, सराव खूप गरजेचा असतो. आणि A B C education app install करा. आपलं टेलिग्रामला हे पण आहे, म्हणजे ते काय चॅनल पण आहे A B C education, A B C education, ते पण सर्च करा. त्यावर पण बऱ्याच गोष्टी येत राहतात, त्यावर बरेच प्रश्न येतात, त्यावर अपडेट्स येतात. ठीक आहे, तर हे टेलिग्रामचं जॉईन करून घ्यायचं आणि A B C education app install केल्यानंतर स्टडी मटेरियल जायचं. स्टडी मटेरियलमध्ये तुम्हाला ह्याच्या पन्नास प्रश्न आहे आणि बऱ्याच गोष्टी त्यामध्ये येत राहील, तर तुम्हाला अगदी फ्री आहे. ठीक आहे ना, तर ते तुम्ही पहा आणि काही अडचण आली मला विचारत चला, मी आहेच. ठीक आहे, thank you.